भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडीचे व्हीजेएनटी लोकसभा संयोजक संपत जाधव यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर. अबकी बार चारसो पार असा नारा देत भारतीय जनता पार्टीने आगामी लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी केली आहे. या अनुषंगाने पक्षातील विविध सेलच्या पदाधिकाऱ्यांवर लोकसभा मतदारसंघाच्या मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टी भटके व विमुक्त आघाडीचे व्हीजेएनटी लोकसभा संयोजक म्हणून संपत जाधव यांची छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाच्या लोकसभा संयोजक पदावर नियुक्ती केली आहे. राजकारणात काम करत असताना कार्यकर्त्यांना न्याय देणारा एकमेव पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे. आपण पक्ष कार्य करीत राहिल्यास पक्ष आपल्या कामाची दखल घेत असतो. मागील काही वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये कामगार मोर्चा मंडळ अध्यक्ष ते भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त व्हीजेएनटी आघाडीचे लोकसभा संयोजक हा प्रवास खडतर असून पक्षाने व पक्षातील महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राहुल केंद्रे यांनी हा विश्वास एक सामान्य नागरिक, गोरगरीब, होतकरू कुटुंबातील सदस्यावर एवढी मोठी जबाबदारी सोपवली म्हणजेच हा एक प्रामाणिक कार्यकर्त्याचा विजय आहे. हा विजय नक्कीच म्हणता येईल. परंतु मी संपत जाधव गवाही देतो की संपूर्ण तन मन बुद्धीने प्रामाणिकपणे महायुतीचा जो उमेदवार ठरवेल त्या उमेदवाराला निवडून आणण्याचा प्रयत्न करेल. ते म्हणतात ना, प्रयत्नांती परमेश्वर. मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना मोठी आघाडी मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला जाईल, असेही संपत जाधव यांनी Express1 Newsशी बोलताना सांगितले. या नियुक्तीबद्दल भाजपा पक्षातील सहकाऱ्यांनी संपत जाधव यांचं सर्वत्र अभिनंदन केले.